नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व शेअर देखील करा. मित्रांनो, काल सासवड येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडलं व या मैदानात पंचम हिंदकेसरी सर्जा देखील आलेला होता व सर्जा हा गट क्रमांक 23मध्ये पळाला. सुंदर असा पळाला, पण बऱ्याच प्रेक्षकांच्या मनात अशी शंका आहे की सर्जाने खरंच गट पास केला होता का नाही. त्याचं कारण असं मित्रांनो की सर्जा जेव्हा गटाला पळाला तेव्हा असं दिसून आलं की सुट्टी मेकरचा पाय पुढे होता, पण तो पाय खरंच पुढे होता का नाही हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, यावर प्रेक्षक फार नाराजी व्यक्त करत आहे की सर्जाची गाडी फॉल होती असे कमेंट्स करत आहे, चुकीचे कमेंट्स करत आहे. तर आपण आज त्यांना उत्तर देणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून, तर शेवटपर्यंत पहा. कमेंट्स वाचून दाखवतो मित्रांनो की भीक म्हणून मिळाला आहे तो गटाचा निकाल, सर्वसामान्य गाडा मालकाला असा निकाल मिळाला असता का? व याच्यावरती 117 लाईक्स आहे, म्हणजे बऱ्याच प्रेक्षकांना असं वाटतं की हा निकाल चुकीचा मिळाला आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांनी असे कमेंट्स केले आहेत व काही कमेंट्स बैलगाडा संघटनेच्या विरोधात देखील आहेत. मित्रांनो, हा जो पाय आहे तो बऱ्याच जणांना असं वाटत आहे की तो पुष्पा या बैलाच्या सुट्टी मेकरचा आहे, परंतु तो पाय त्यांचा नसून त्यांच्या सहकार्याचा आहे, हे पुढं क्लिअर होणार आहे. मित्रांनो, पुष्पाचे सुट्टी मेकर हे मागं सरकत आहे, परंतु जो तो पाय दिसत आहे तो जागेवरच आहे. ते मागं सरकले याचा अर्थ पाय देखील मागं गेला पाहिजे होता, पण तो पाय अजून जागेवरच आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण पाहू शकतो की पुष्पाचे जे सुट्टी मेकर आहे त्यांनी गमछा घातला आहे व जो पाय आहे त्यात व्हाईट शूज दिसत आहेत आपल्याला. तो जो पाय आहे तो त्यांच्या सहकार्याचा होता, हे पाहू शकता तुम्ही, यांचा होता. तर पूर्णतः क्लिअर होऊन जाईल की पुष्पाचे सुट्टी मेकर हे मागच आहे व त्यांचे जे सहकारी ते पुढे पळत आले आहे. आणि जर आपण नीट पाहिलं तर आपल्याला असं दिसून येईल की त्यांनीच व्हाईट शूज घातलेले होते. यावरून असं दिसत आहे मित्रांनो की जे बैलगाडा संघटनेने जो निकाल घेतला आहे तो अत्यंत योग्य आहे व तो शंकास्पद कुठेही दिसत नाही आहे.
पुरंदर तालुका बैलगाडी संघटना यांच्या वतीनं जो निकाल दिला होता तो परत कॅन्सल केला जातोय. मॅगडा ग्रुप पटलवाडीकरांचा निकाल कॅन्सल आणि जो दिला होता तोच निकाल ग्राह्य धरला तो कुमार अंकुरन अंकुता रणजित निंबाळकर फलट.
मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करून जा व पुढे शेअर नक्की करा.